नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आम्ही दरवर्षी जेव्हा इंडियाला येतो तेव्हा कुलदेवतेचं दर्शन घेतो, जेजुरीला आम्ही जातोच. सो ह्या वर्षी पण आम्ही चाललो आहे. आता आम्ही जेजुरीला जायला निघालो आहे आणि जेजुरीला जाता जाता वाटेमध्ये स्वप्नीलकडे जाणार आहे. स्वप्नील म्हणजे माझ्या भावाचा मित्र, पण तो पण मला पण खूप भावासारखाच आहे. आता आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्याला बघितलंच असेल. सो आता आम्ही त्याच्याकडे जाणार आहे, तिकडे जेवणार आणि मग जेजुरीला जायला निघणार. सो उद्या सकाळी अभिषेक वगैरे, पुढची जेजुरीचं दर्शन तुम्हाला होईलच. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जेजुरीला आमच्यासोबत माझे मोठे दीर येत आहेत. सो असे आम्ही चौघं आणि ते असे मिळून आम्ही जेजुरीला आता निघालो आहोत.
Burger. Cream roll with chai.
अरे कुठे आले आपण? अरे कुठे आले आपण आता? आता आम्ही स्वप्नील मामाकडे आलेलो आहोत. आता आम्ही मामीकडे आलो आणि इकडनं आम्ही निघणार आहोत आता जेजुरीला. सगळे बसून जेवतोय आता. आम्ही निघालो, बाय बाय.
बड्डेला काय दिलं नाही ना?
शडाप काय पण काय आयुष्य.
खरंच आहे. काल तुला आवडेल अशी दिली.
सगळ्यांच्या पडलं माहिती तू पुढच्या वर्षी आत्या व्हायला मी येईन, भाषाला दिसायला येईल. बेटा परत आता येऊ, पुढच्या वर्षी नक्की येऊ घे सगळ्याला.
आता तू चाललीस अबुधाबीला.
Good morning, Shri Swami Samarth. आम्ही काल वृषाली आणि स्वप्नीलकडचा छान पाहुणचार घेऊन जेजुरीला 1 वाजता पोचलो आणि आम्हाला भटजींनी सांगितले 5 वाजता गडावर हजर राहा. सो आता आम्ही 3:30 वाजता उठलो आहे आणि आता गडावर जायला निघालो आहे, कारण आम्हाला अभिषेक करायचा आहे. आपल्याला जर अभिषेक करायचा असेल तर आदल्या दिवशी भटजींना फोन करून सांगायचं, मग आपला थेट गाभाऱ्यात अभिषेक होतो आणि तेव्हा अभिषेक झाल्यावर इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. सो आता आम्ही निघालो आहे, 4:30 झालेत. आता आम्ही गड चढायला सुरुवात करू.
चल पुढे चल.
सकाळी गड चढताना खूप मस्त वाटतं, एकदम खूप छान फिलिंग येतं. कोणीच नाही, आपणच आहोत पूर्ण ह्याच्यावर कोणी नाही, आम्हीच आहोत. ह्या पायऱ्या शेवटच्या खूप जड आहे, उंच आहेत. फायनली जे वरती गडावर पोहोचलो आम्ही.
ट्रस्टी मार्फत आहे ना, व्हॉट्सअपला पाठवतो.
आता ही तळी वरती आहे, तळी.
आता व्हॉट्सअपला तर जॉईन आहे.
सकाळचे 6:30 झाले आहेत आणि आमचं 6 वाजेपर्यंत सगळं आटपलं. आता भटजींनी तळी भंडार केला. पुण्याची जेजुरी आहे. आमचा ना अभिषेक खूप छान झाला. सगळ्या कोणाला जेजुरीला यायचं असेल ना तर एकदा तरी देवाला अभिषेक करा, खूप मस्त वाटतं, मनाला एक प्रसन्नता वाटतं की आपण काहीतरी आज खूप छान केलं. सगळ्यांनी दर्शन घ्या. भाऊंचं फोटोशूटिंग चालू आहे. भाऊंचं फोटोशूटिंग चालू आहे. हा कोट. ही देवाची तलवार आहे, तलवार. सगळ्यांनी जेजुरीचं दर्शन घ्या, जे कोणी नाही लवकर येऊ शकणार आहेत त्यांनी. आमचं दर्शन खूप छान झालं आणि खूप लवकर झालं. आता आम्ही गड उतरायला सुरुवात करत आहे. इकडनं आम्ही जाणार आहे पुण्याला धनकवडीला शंकर महाराजांच्या मठामध्ये.
अभिषेक करायचा का मंदिरामध्ये?
रस्त्याचं काम चालू आहे, आपण दुसऱ्या साईडने यावं लागतं. इथे सगळ्यांना फोटो काढतात. इकडे बाणाईचं मंदिर आहे, बाणाई देवीचं. जेजुरीला 5 पायरीवरनं उचलून घेतात बायकोला. मानाच्या पहिल्या 5 पायऱ्या. बरोबर 7 वाजता आम्ही खाली उतरलो. सगळीकडे भंडारा आणि खोबरं. आम्ही मागवले ऑस्कर मिसळ थाली.
बकेट.
हे छान त्याच्यामध्ये काय काय आहे, फरसाण, मिसळ, मटकी, बर्फी, गुलाबजाम, दही.
सगळंच वेगळं करायला.
वडापाव. वड्याचं हे बस वेगळं आहे ना जरा, इकडे तसं असतं. मस्त आहे वडापाव, गरम गरम आहे, मस्त आहे.
अभि, कशी आहे टेस्ट? भाऊ, तुम्ही टेस्ट करा आता. तुम्ही टेस्ट करा आता. आरूला तर टेस्ट करायला.
काय केलं, सगळं एकदम मागवलं जातं ना एवढं.
कशी आहे भाऊ?
युट्यूब बनवते कसे तू याच्यानंतर?
मस्त आहे, मस्त आहे. आवाज बसला मला सगळीकडचं खाऊन काय काय काय. आता आम्ही ना धनकवडीला पोहोचलो आहे, शंकर महाराजांच्या इथे पुण्याला, म्हणजे पुण्यामध्येच आहे धनकवडी. सो आता बघूया आतमध्ये म्हणजे कॅमेरा अलाउड आहे की नाही. महाराजांना गुलाबाचं फूल आवडतात ना, म्हणून फूल घेतोय. ते महाप्रसादासाठी काय द्यायचं असेल ना तर आपण इथे देऊ शकतो. पेढे घेतले?
त्याला किती लागेल?
चला, इथे ना ते महाराजांना सिगारेट दाखवतात ते आहे. शंकर महाराजांचं खूप छान दर्शन झालं, पण मला तुम्हाला नाही दर्शन घडवता आलं, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. कोणी पुण्याला येणार असेल तर धनकवडीला नक्की भेट द्या. आणि जेजुरीला जाताना पण आपण धनकवडीला वळू शकतो. इतका सुंदर मठ आहे, खूप छान आहे. सगळं देवदर्शन खूप छान झालं आणि आता आम्ही मुंबईला जायला निघालो आहे. आणि आज घरी गेल्यावर पॅकिंग वगैरे करायचं आहे, कारण उद्या अबुधाबीची फ्लाईट आहे, म्हणजे उद्या आम्ही अबुधाबीला जायला निघणार आहोत. इंडियामध्ये एक महिना कसा गेला कळलंच नाही. तर तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. धनकवडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे खिचडी भात असतो, खिचडी असते भाताची, खूप छान असते. गरम गरम प्रसाद म्हणून ती लोकं आपल्याला बाउलमध्ये देतात, खूप छान असते. आल्यावर नक्की प्रसादाचा लाभ घ्या.